अशी मस्त छान लुसलुशीत अशी धिरडी काढून झाली आपली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मुलांना मधल्या वेळात काहीतरी खायला लागतंच, 4-5 वाजता दुपारच्या जेवणानंतर काहीतरी करावंच लागतं. तर म्हटलं चला काहीतरी करूया आज, उपमा वगैरे नको करायला, घरात भाज्या वगैरे होत्याच. करते मी काहीतरी, दाखवते तुम्हाला. बटाटा चिरून घेतला एक बघा, हा रवा आहे, एक 10 मिनटं भिजत घालून ठेवला होता ह्या बाकीच्या भाज्या वगैरे चिरीपर्यंत. हा बटाटा आणि रवा मिक्सरमधून काढून घेते मी. आधी बटाटे काढून घेते, थोडा आधी बटाटा फिरवून घेतल्यानंतर मग हा रवा घालते त्यात. थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतलं. त्यात बघा मी काय घालते, हा थोडासा बारीक चिरलेला कोबी आहे, हा अर्धा टोमॅटो आहे, एक बारीक कांदा, सगळं बारीक चिरलं एकदम. हे गाजर आहे, एक गाजर बारीक किसून घेतलं आहे मी, आणि ही सिमला मिरची बारीक चिरून घेतली. कोथिंबीर घालते बघा, आणि आलं लसूणची पेस्ट आणि मीठ मिरची घालते. आलं लसूणची पेस्ट घातली आणि कुटलेली मिरची आहे, आधीच कुटलेली आहे माझ्याकडं, ती घालते. मीठ नाही घातले, मीठ घालते आणि थोडं जिरं, जिरं घातलं आणि चांगलं मिक्स करून घेते. काहीतरी तर खायला लागतंच मुलांना, मग ते रवा वगैरे नको तर मग त्याच उपमा नको तर मग त्याच रव्याचं काहीतरी करून द्यावं म्हटलं. चला बघा, हे असं छान मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतलं चांगलं. रवा थोडा वेळ भाज्या बाकीच्या चिरेपर्यंत भिजत घालून ठेवला म्हणजे तो मऊ होतो. इथं मी पॅनला तेल लावून घेते. असे धिरडे मी घालून घेते एक एक. जरा गॅस मंद ठेवून चांगले भाजू द्यायचे.
मस्त असं भाजलं. सगळं घातल्यामुळे त्याला चव पण चांगली लागते. करून घेते मी सगळं. हे बघा, असे आपले मस्त मऊ लुसलुशीत रव्याचे धिरडे करून झाले. हे कशाबरोबरही खाल्ले तरी चालतील किंवा मग अगदी नुसते केले तरी खाल्ले तरी चालतात, कारण यात आपण सगळं तिखट मीठ घातलेलं आहे. करून झाले धिरडे आपले मस्त रव्याचे. कसे वाटले कमेंट करून सांगा. आयत्या वेळी करायला काहीच हरकत नाही, चवदार पण लागतात, शिवाय पौष्टिक पण, त्यात आपण भाज्या वगैरे घातल्यात तर. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.